नमस्कार मित्रांनो, मी ओमकार निवडुंगे, पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मकर संक्रांती आहे आणि मकर संक्रांतीचं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर चाललोय वरती टॅरेसवर, रोहित पण आलाय, जाऊया वरती, भेटूया त्याला पण. तर मित्रांनो, इकडे रोहित आलेला आहे आणि ती तिरंगा आहे ती रोहितची आहे. रोहित, ते बघ कापायला येतोय. रोहितची पतंग कापलेली आहे, जस भावाने आता उडवली. रोहित, पतंग गेली आपली.
जाऊ दे, दुसरा माझ्या लावतो आता.
रोहितने भरपूर साऱ्या पतंग घेऊन आलाय इथे. भाईने दुसरी पतंग पण लावली. दाब मोड ना तिची. पण मित्रांनो, सगळे पतंग उडवतात, इकडे खालून पण पतंग उडवतात. मागे पण भरपूर जण पतंग उडवायला आलेत.
जास्त याच्यावर घसटू नका देऊ.
मित्रांनो, रोहितने 3 पतंग घालवलेले आहेत आणि अजून त्याच्याकडे भरपूर स्टॉक आहे. इथे आता एक सुरुवात केली. रोहित, हवा नाही लागत आहे. रोहितकडे आता एवढ्या पतंग बाकी आहेत. हा, ही वाली उडवतोय. नीट बांध तिला, होऊन जाईल. दुसरी पतंग बांधले. रोहित काय बोलतोय, किती पतंग कापणार आज?
हात कापला इथं, बोट कापलाय.
<laughs> तू किती कापणार?
बघूया आता,
फिक्स नाही.
जुना मांजा आहे आपला.
गेल्या वर्षीचा आहे, गेल्या वर्षीचा मांजा घेऊन आलाय. <laughs> इकडे लागलेली आहे आणि परत एकदा गेलेली आहे. <laughs>
भूल झाली कोणासोबत लागली?
इथे रोहितनं मस्त कडण्या बांधून ठेवल्यात 2-3. आता बघूया ही वाली. रोहित आज आपल्याने एक तरी कापेल ना?
हा हा, दोन्ही झाली आहे.
बोनी झाली. बघूया, रोहितने कॉन्फिडन्स दिलाय की एक तरी पतंग कट होणार आहे आज आपल्याने. बघूया आज काय होतंय.
इथं आपला भाऊ पतंग उडवतोय. आपल्या भावाची पतंग बघा, दिसते का? ही बघा,
मस्त. आता आता नेतो बघ तुला 5 कांडीला लाव ना.
ही पतंग आहे आपली. हा ओंकार उडवतोय. ओंकार ला पेज घसीट खालून.
थांब ना, 5 कांडी, 5 कांडी
अरे ते घे त्याला,
जरा खालती. ए थांब, हा कोण आहे?
मागून उडव. घे याला आहे बघ, टाकेल तो.
अरे तेच करतोय, थांब.
टाकला ना बघ त्यांनी. ढील देतोय बघ आता.
दा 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 ढील दे, ढील दे, ढील दे. तेच करतोय.
ढील दे, ढील दे, पूर्ण ढील दे.
अरे त्याला लावले मधी.
फटाफट लाव, फटाफट ढील दे. लावू दे, लावली असेल तर.
ए थांब थांब थांब,
लागलेली आहे पेज, लागलेली आहे.
लागलेली आहे.
दे ढील दे, ढील दे तू. गेली बघ त्याची, गेली बघ. ए ओंकारने एक पेज कापलेली आहे. हा माझ्या साईडला कर, हा माझ्या साईडला कर, आपली जाईल.
सी.
अरे तू हा माझ्यामध्ये कशी.
अरे नाही, मी याच्यात नाही कशी. मस्त मित्रांनो, एक पेच कापलेले आहे आणि रोहितने आता परत एक पतंग उडवायला घेतले इथे. ते आम्ही एक पेच कापली आणि दुसऱ्याने आमची पतंग कापून टाकली. परत आम्ही दुसरी घेतली. रोहित, ती ब्लॅकवाली, ब्लॅकवाली घसीट. ओ, आमची परत एक गेलेली आहे. अशा प्रकारे आपल्या किती गेल्यात? 3, 4, 3 गेलेले आहेत.
तीन तीन.
3 पतंग आमच्या गेलेल्या आहेत. त्याच्यात आम्ही 2 कापल्यात ना, 2 कापल्यात, 3. तर आता मित्रांनो निषेध केला आहे. आता मांजा संपला तरी चालेल, पण पतंग जेवढी जाईल तेवढी घालवायची आहे लांब. आता ती तिकडे आहे ना, ती आमची पतंग आहे. जेवढी लांब जाईल तेवढी जाऊ दे.
वरती गेल ना कोण पण लावेल माझ्यासोबत, माहितीये का?
मित्रांनो ते बघा, खूप लांब गेलेली आहे पतंग. आता जर इथे मध्ये जर कोणी टेकवला ना, आणि रोहित पतंग उडवतो, अजून त्याची काही पतंग उडत नाहीये.
गेली बघ त्याची पिवळी गेली.
एक कट केलेली आहे, दिसत पण नाही आहे एवढ्या लांब.
भरपूर लांब गेलेलं आहे मित्रांनो पतंग. मित्रांनो, तिकडे एक पेच लागलेली आहे.
लागली आहे का?
दे ढील दे, ढील दे.
गेली
सो कट केलेली आहे.
लोक शीतल पाणी आले, खालती आहेत ना, शीतल पाणी आले.
तर मित्रांनो, आता संध्याकाळ होत आले, म्हणजे झालीच आहे आणि थोडंफार उजेड आहे आणि अजून पण पतंगी उडत आहे तिकडे. रोहित, संपले की नाही पतंगी?
पण जाम आहे.
अजून तिथे आहेत.
पुढच्या वर्षी जमते.
<laughs> आता ह्या 2-3 पतंगी राहिले त्या पुढच्या वर्षीसाठी ठेवलेत. आणि तिकडे आहे एक पतंग, तिकडे नाही, ती वरती तिथे दिसते. इथून पण खालून पण भरपूर सारे उडवत आहेत. आमच्या टॅरेसवरून इथे आणि इकडे मागून उडवत आहेत. रोहितचा पण ऑलमोस्ट झालेला आहे. नो लाचची पतंग उडवायला घेतले इथे. रोहित इथे उडवतोय आणि क्लायमेट काय भारी मस्त झालाय. तर मित्रांनो, झालेलं आहे मस्त पतंग वगैरे उडवून खालती आलेलो आहे. रोहित पण आपल्या घरी गेला आहे, मी पण घरी आलो आहे. वरती अंधार झाला म्हणून टॅरेस पण बंद झाला आणि आम्ही खाली ते आलो. तर खूप मजा आली पतंग उडवण्यात. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, बाय बाय.